जय शिवराय मित्रांनो, आता शक्ती प्रदर्शनाची गरज नाही. सर्व मित्र बांधवांना माझी विनंती आहे, आता शक्ती प्रदर्शनाची गरज नाही. आता हवाय तो गनिमी कावा. आणि म्हणून सर्व मित्र बांधवांना माझी विनंती आहे, जे मुंबईमध्ये गेलेले आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे, आपला स्वातंत्र्याचा अधिकार हिसकावून घेण्याचं काम हे आपण निवडून दिलेलं सरकार करत आहे. म्हणून ज्यांना कुणी जे कोणी मुंबईमध्ये आहेत सध्या, आता घाबरण्याचं कारण नाहीये. बिनधास्त फिरा, गणपती बघायला जा, नरिमन पॉइंटला जा, मंत्रालया ठिकाणी फिरायला जा, चौपाटीवर फिरायला जा. मात्र लोकांच्या लेकरांना शाळेत जायला त्रास होईल असलं कुठलंही कृत्य करू नका. ते गमछा रुमाल काढून आता खिशात ठेवा, शक्ती प्रदर्शन करण्याची काही गरज नाही. सन्माननीय न्यायदेवतेने पाच हजाराची लिमिट दिली आहे. आंदोलनाचा अधिकार आपला अबाधित अजून आहे. मात्र पाच हजाराची लिमिट असताना बाकीचे रस्ते खाली करायचं सांगितलं असताना आपण फिरू शकतो, आपण बघू शकतो, आपण आपल्या स्वातंत्र्याचा अधिकार आहे, आपण मुंबईमध्ये वावरू शकतो, कोणालाही त्रास न होता. आपले गमछे रुमाल काढून ठेवा. गणपतीच्या मंडळामध्ये गणपती बाप्पा मोरया, एखाद्या चौपाटीवर जाऊन फिरायला जाऊ जाऊन बसू शकतो आपण. आपल्याला मुंबई फिरण्यासाठी बंदी नाही, आपण आतंकवादी नाही, आपण पाकिस्तानवरून आलेलो नाही आहेत. शक्ती प्रदर्शन आता करू नका, शक्ती प्रदर्शनाची गरज नाही. प्रत्येक मराठ्यानं हुशार व्हायचंय. एक मराठा एक लाख मराठ्याच्या बरोबर आता तिथं गरज आहे. म्हणून सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने, शक्ती प्रदर्शनाची गरज नाहीये आणि घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. न्यायदेवतांनी रस्ते खरे खाली करायला सांगितले, पण न्यायदेवतांनी असं कुठेही सांगितलेलं नाही की तुमच्या स्वातंत्र्यावर गदा आहे, तुम्ही हे बघू शकत नाही, तुम्ही ते बघू शकत नाही, तुम्ही इकडे जाऊ शकत नाही, तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही. बिनधास्त जा. जे आहे आंदोलन करताय ते आंदोलन स्थळी आहेत, आझाद मैदानावर थांबतील. मात्र जे बाहेर आहेत त्यांनी मुंबई बघून घ्या. आपण जे निवडून दिलेलं सरकार आहे हे हिटलरवादी सरकार आहे. हे एका रात्रीमध्ये दाबण्यासाठी आपल्याला मोठमोठाले कायदे आणतंय, तर उद्या तुम्हाला मुंबई देखील बघू देणार नाही. काय मुंबई बघायची ती तुम्ही आज बघून घ्या. आणि म्हणून सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, शक्ती प्रदर्शनाची गरज नाही. आपले पाहुणे रावळे त्यांच्या घरी जा, कोणाला मंडळामध्ये गणपती जायचे तिकडे जा, कोणी दादर स्टेशनला, कोणी आपले मित्र मंडळ हॉलला राहतात तिकडे जायचंय. सगळ्यांनी घाबरण्याचं काही कारण नाहीये. रस्ते खाली करा म्हणजे पाच हजाराच्या वर आंदोलन आणू नये असं कोर्टाचं न्यायदेवताचं म्हणणं आहे. मात्र आलेले जे एक्स्ट्रा आहे बाहेरचे आहे ते बघण्यासाठी त्यांना काही बंदी नाहीये. तर रुमाल गमछा घेऊन फक्त वापरू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचा थोडा आपण या ठिकाणी आता गनिमी काव्याचा विचार करावा आणि शांत राहावं, संयमानं राहावं. अजून एक दोन दिवस शांततेत वाट बघावं, कोणीही काळजी करू नये. आपली लढाई ही फेल करण्यासाठी पूर्ण सरकार कंबर बांधून बसलेलं आहे. न्यायदेवतेच्या आडून आपल्याला अडवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. यांच्या बुडात दम राहिलेला नाही, यांच्यात सामर्थ्य नाही. हे आता खालच्या शब्दाला मी बोलत नाही यांना, पण हे नामर्द या ठिकाणी आहेत, म्हणून न्यायदेवतेला समोर करून या ठिकाणी असं षडयंत्र रचण्याचं काम हे करत आहे. म्हणून कोणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीने मुंबईमध्ये आपण वावरू शकतो. मुंबई आपली आहे, आपल्या बापाची आहे. मुंबईमधून हकलण्याची, मुंबईमधून काढण्याची दानत कोणामध्ये मराठ्यांना नाही. आपल्याला वेशीवर अडवतायत, ठाण्यावर अडवतायत, इकडं कुठं बाहेर अडवतायत, अडवू द्या. मात्र आपण गणपती बघायला जातोय, मंत्रालय बघायला जातोय, चौपाटी बघायला जातोय, विविध मुंबईमध्ये जे काही बघण्यासारखे ते बघण्यासाठी जातोय. तर आपल्या स्वातंत्र्यावर, आपल्या फिरण्यावर, भारत भ्रमण करण्यावर कोणीही बंदी आणू शकत नाही, न्यायदेवता देखील आणू शकत नाही. म्हणून हुशार व्हा, घाबरू नका आणि ठाम राहा, शांत राहा. योग्य वेळी योग्य गोष्टी होतील. दादांचा आदेश येईपर्यंत वाट बघा सर्वांनी. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
हा झालेला होता. त्याचबरोबर आझाद मैदानाच्या समोर जे क्रिकेटचं ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं आणि त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात हे बांधव आपली निदर्शनं करत होती, म्हणजे पाण्यामध्ये ती निदर्शनं त्यांची सुरू होती. हे झाल्यानंतर संध्याकाळी जेव्हा जेवणाची वेळ आली तेव्हा बहुतांश मराठा मंडळींकडे जेवण हे त्यांनी त्यांच्या सोबत घेऊन आलेले होते, परंतु ते जेवणाचं साहित्य हे त्यांच्या त्या ट्रक्समध्ये किंवा ते ज्या वाहनाने ते आलेले आहेत अशा ठिकाणी ते सगळं साहित्य ठेवलेलं होतं आणि ते साहित्य त्यांचं सी एस टी पासनं साधारणतः दहा किलोमीटर, पंधरा किलोमीटर, वीस किलोमीटर अशा ज्या काही पार्किंग देण्यात आलेल्या आहेत त्या ठिकाणी त्यांची वाहनं होती आणि लोकलनी ही मंडळी प्रवास करत होती. तर ती सगळी साहित्य त्यांची त्या त्यांच्या गाड्यांमध्ये होती आणि त्यामुळे त्यांना इकडे लवकर जेवणाचं साहित्य उपलब्ध झालं नाही. जोपर्यंत ही मंडळी त्यांच्या गाडीच्या ठिकाणी जात नाही तोपर्यंत त्यांना जेवणाचं साहित्य मिळू शकलेलं नव्हतं. जसं ही मंडळी त्यांच्या गाडीच्या ठिकाणी गेली मग त्या ठिकाणी त्यांनी जेवण बनवलं आणि ते जेवण त्यांनी केलं. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इथं असा उपस्थित झालेला की काल रात्री आणि आज पहाटे पहाटेपर्यंत या भागातले स्टॉल्स, या भागातले वडापावचे दुकानं, या भागातले पावभाजीचे दुकानं, या भागातले खाद्यान्नाचे दुकानं हे पूर्णतः बंद होते. ते नंतर थोड्या वेळाने आज दुपारपासनं सुरू झाले. मात्र दिवसभर ही सगळी दुकानं या ठिकाणी बंद होती. मोठी गैरसोय या मंडळींची या ठिकाणी बघायला मिळाली. त्यांना जेवणाचं साहित्य हे त्यांच्या वेळेनुसार मिळालं नाही. दुसरी गोष्ट, त्यांच्या गाड्या ज्या मी आधी सांगितलं त्या इतर ठिकाणी पार्क करून ठेवलेल्या होत्या, त्यामुळे ते साहित्य त्यांना उपलब्ध पटकन झालं नाही, तिथपर्यंत त्यांना जावं लागलं. त्यातल्या त्यात रात्रीची कशी बशी सोय त्यांनी केली, झोपण्यासाठी निवारा नव्हता. मग त्यांच्या ज्या गाड्या त्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या होत्या त्या गाड्यांकडनं ते गेले आणि त्या गाड्यामध्ये त्यांनी निवाऱ्याची व्यवस्था केली, झोपण्याची व्यवस्था केली. पण सकाळी ज्या वेळेस प्रातविधीसाठी खूप सारे प्रॉब्लेम्स त्यांना सहन करावे लागले.
ते प्रॉब्लेम्स कसे होते तर जी काही शौचालय होती, सार्वजनिक शौचालय, ती सार्वजनिक शौचालय या ठिकाणी बंद होती, त्यांना कुलूप लावण्यात आलेली होती आणि ती बंद असलेली शौचालय आणि त्यामुळे होणारी गैरसोय ही मोठ्या प्रमाणात या बांधवांच्या नशिबी आलेली होती. सकाळी हा सिटीतला भाग आहे, शहरातला भाग आहे, उघड्यावर जाण्याची सवय त्या मंडळींना आहे, पण इकडे तशी जागाच उपलब्ध नाहीये, उघड्यावरती इथे जाऊ शकले नाही, त्यामुळे मोठी गैरसोय या ठिकाणी या मंडळींना सहन करावी लागली. शौचालयाची दारं ही बंद करण्यात आलेली होती, त्यांना कुलूप लावण्यात आलेली होती आणि त्यामुळे त्यांची मोठी गैरसोय आज पहाटे बघायला मिळाली. आम्ही काही कव्हरेज करण्याचा प्रयत्न देखील केला. काही ठिकाणी ही मंडळी अक्षरशः रस्त्यांवरती आंघोळी करत होती, आम्ही ते देखील दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. त्यानंतर या मंडळींकडे जी साहित्य उपलब्ध होती त्या साहित्यांचा त्यांनी जो काही उपयोग केला तो फार क्वचितच झाला असं बघायला मिळालं, कारण त्यांच्या गाड्या ह्या वेगळ्या ठिकाणी पार्क होत्या. काल संध्याकाळच्या अपडेटनुसार Manoj Jarange पाटील यांनी सांगितलेल्या अपडेटनुसार त्यांच्या गाड्या या आता सीएसटीच्या आजूबाजूला पार्क करण्यात आल्या आहेत. बऱ्याचशा मंडळींच्या गाड्या या ठिकाणी पार्क आहेत. तर असा हा सगळा प्रवास आहे मंडळी, या अशा पद्धतीने त्यांची सगळी हेळसांड आज बघायला मिळालेली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.